आपण पाहत आहात Karad today news.
Lok Sabha निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मतदारांमध्ये जनजागृती करण्यासाठी तहसील कार्यालय, पंचायत समिती कराड, कराड नगर परिषद व शिक्षण विभागाच्या वतीने हजारो विद्यार्थ्यांच्या सहभागाने येथील छत्रपती शिवाजी स्टेडियमवर मानवी साखळीतून भारताचा नकाशा तयार करण्यात आला. यावेळी कराड दक्षिण व उत्तरचे निवडणूक निर्णय अधिकारी अतुल मेहत्रे, विक्रांत चव्हाण, तहसीलदार विजय पवार, निवडणूक प्रक्रियेतील अधिकारी, कर्मचारी, शिक्षक यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
माननीय भारत निवडणूक आयोग नवी दिल्ली, त्याचबरोबर माननीय राज्य निवडणूक आयोग मुंबई, माननीय जिल्हाधिकारी तथा असो जिल्हा निवडणूक अधिकारी सातारा यांच्या आदेशान्वये आज आपण तहसील कार्यालय कराड, पंचायत समिती कराड, नगरपालिका कराड आणि शिक्षण विभाग यांच्या संयुक्त विद्यमाने सात मे दोन हजार चोवीस रोजी होणारी लोकसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीस चे मतदान होणार आहे. आपणास माहीत आहे की कराड तालुक्यामध्ये दोनशे एकोणसाठ कराड उत्तर विधानसभा मतदारसंघ, त्याचबरोबर दोनशे साठ कराड दक्षिण विधानसभा मतदार
चे नागरिक लोकशाहीवर निष्ठा ठेवून याद्वारे प्रतिज्ञा करतो की आपल्या देशाच्या लोकशाही परंपरांचे जतन करू आणि मुक्त, निपक्षपाती व शांततापूर्ण वातावरणातील निवडणुकांचे पावित्र्य राखू व प्रत्येक निवडणुकीत निर्भयपणे तसेच धर्म, वंश, जात, समाज, भाषा यांच्या विचारांच्या प्रभावाखाली न येता किंवा कोणत्याही प्रलोभनास बळी न पडता मतदान करू. जय हिंद.